जय जिजाऊ जय शिवराय आज आपण राज्य सरकारचं मनावर तेवढा आभ आभार कमीच आहेत कारण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा लढा होता त्याच्यासाठी सरकारनं जे सहकार्य आत्तापर्यंत केलं ते खूप मोठं आहे परंतु काही कार्यालयामध्ये मुंबई शोधण्याचं काम चालू असतानासुद्धा त्या ठिकाणी नोंदी नाहीत अशा प्रकारचा अहवाल त्यांनी दिलेला आहे परंतु बार्शी तालुक्यातल्या अनेक कार्यालयामध्ये आम्ही स्वतः अधिकाऱ्यांच्या मार्फत तपासणी केली असता परत एकदा आत्ता आम्हाला त्या ठिकाणी कुणविण उद्या आढळून आली आहे त्याच्यामुळं आमची अशी आज आम्ही तहसीलदार सामसाहेबांच्या मार्फत विनंती केलेली आहे की बार्शी तालुक्यामधल्या भूमी अभिलेख कार्यालय त्याचबरोबर सरकारी दवाखाने जिल्हा परिषद शाळा दुय्यम निबंधक कार्यालय रजिस्टर ऑफिस पोलीस स्टेशन आणि न्यायालयातील दप्तर या ठिकाणचं दफ्तर पुन्हा एकदा सगळ्या कार्यालयाचा तपासावं आणि कुणबी नोंदी ज्या काय असतील त्या समोर आणाव्या आणि त्याचा लाभ मराठा समाजाला आरक्षणाचा द्यावा अशी आम्ही आता निवेदनाच्याद्वारे विनंती केलेली आहे मला खात्री आहे बार्शी तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नोंदी शोधून मराठीमध्ये रूपांतर करणारा आणि कुंडी दाखले वाटणारा त्याचबरोबर व्हॅलिडीटीसाठी सुद्धा त्या ठिकाणी जाणारा तालुका आहे परत एकदा या माध्यमातून मोठ्या नोंदी पुढे येतील जसं की आज आम्ही तपासला असता कुकळाई ठोंगी आणि सासुरिया गावामध्ये ज्या गावात आतापर्यंत कुंभी नदी सापडले त्या गावामध्ये कुणबी नदी आम्हाला सापडलेल्या आहेत इथून पुढच्या काळात राहिलेल्या गावालासुद्धा त्याचा लाभ व्हावा अशी आमची तहसीलदारांच्या मार्फत विनंती आहे पूर्ण होईल आणि कुणबी लाभ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे धन्यवाद जय जी राऊ जय शिवराम